नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर Ignite Academy च्या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. नगररचना आणि मूल्य निर्धारण विभागामार्फत दोन नवीन जाहिराती आलेल्या आहेत. एक कनिष्ठ आरेखक आणि दुसरी आहे अनुरेखक. तर या दोन्ही पदांसाठी नेमकं कामाचं स्वरूप काय असतं, तुम्हाला कोणतं काम करावं लागणार आहे, कार्य काय, तुमच्या जबाबदाऱ्या काय, या सगळ्या गोष्टी तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्यास मिळतील. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्ही देखील या नगर रचना भरतीसाठी तयारी करत असाल तर तुमच्यासाठी तुमच्या 120 गुणांची तयारी व्हावी याच्यासाठी Ignite Academy ने आपली सर्वात क्वालिटी बॅच जी आहे तर ती लॉन्च केलेली. याच्यामध्ये तुम्हाला तुमचे जे संपूर्ण 120 गुणांसाठीचा जो एक्झाम पॅटर्न असणार आहे तर त्याची संपूर्ण तयारी तुम्हाला जी आहे तर ती इथून करून मिळणार आहे. म्हणून तुम्ही ही बॅच जी आहे तर ती नक्की जॉईन करू शकतात. बॅचला एनरोल करण्यासाठी Ignite Academy चा ॲप डाउनलोड करा किंवा हा जो दिलेला नंबर आहे याला देखील तुम्ही संपर्क करू शकता. चला तर आता आपण कामाचे स्वरूप काय आहे ते बघणार आहोत. सगळ्यात आधी आपण पाहणार आहोत कनिष्ठ आरेखक. या कनिष्ठ आरेखक या पदाचं कार्य काय आहे बघा. पहिलं कार्य काय आहे याचं बघा, कनिष्ठ आरेखक गट क संवर्गाचे कार्य आणि जबाबदाऱ्या पुढील प्रमाणे नमूद करण्यात येत आहेत. काय आहेत बघूया. बघा, विकास योजना, प्रादेशिक योजना, फेरबदलांची अचूकता तपासणी करणे, सहाय्यक आरेखक यांच्याकडून तपासून घेऊन ती अंतिम करणे. जे काही सहाय्यक आरेखक ही तपासणी करतील तर ती तपासणी तुम्ही पाहून तुम्ही त्याला फायनल रूप जे आहे तर ते द्यायचं आहे. दुसरं, शासनाकडून अधिप्रमाणित झालेले नकाशे भाग नकाशानुसार वापर नकाशावर फेरबदल दर्शवून घेणे व त्यांचे स्कॅनिंग करणे, मूळ अधिप्रतित नकाशे व अहवाल सुरक्षा कक्षात ठेवण्याकरता सहाय्यक आरेखक यांच्याकडे सुपूर्द करणे, स्कॅनिंग प्रत नागरी संशोधन घटक कार्यासनाकडे वेबसाईटवर अपलोड करण्याकरता देणे व त्याची रजिस्टरला स्वाक्षरी करून घेणे. म्हणजे जे नवीन नकाशे असतात तर ते नकाशे तयार करून घेणे, ते नकाशांचे स्कॅन करणे, ते नकाशे तुमच्याकडे ते स्टोअर करून ठेवणे, तसेच वेबसाईटवर अपलोड करण्यासाठी ते कोणाला पाठवायचे लागतील तुम्हाला, नागरी संशोधन घटक यांच्याकडे. सहाय्यक आरेखक जे असतील त्यांना कामाला मदत करणे म्हणजे त्यांच्यासोबत कोऑर्डिनेट करणं. कार्यालयीन कामाकरता विकास योजना, प्रादेशिक योजना यांचे अभिप्राय घेणे म्हणजे फीडबॅक घेणे, त्यांची गुगल किंवा उपग्रह प्रतिमा म्हणजे सॅटेलाइट इमेज नुसार शहानिशा करणे, आवश्यक वाटल्यास त्याचा सविस्तर अहवाल तयार करून घेणे व सहाय्यक आरेखक यांची सदर कामात मदत घेणे. पुढचं आहे शाखा कार्यालयामध्ये महसूल विभागाकडून प्राप्त होणाऱ्या प्रकरणांवर अभिप्राय देणे, फीडबॅक देणे, तसेच बांधकाम नकाशे तपासून त्यांचा अभिप्राय सहाय्यक आरेखक यांच्या मार्फत जो आहे तर तो सादर करायचा. नेक्स्ट सहावा आहे, प्रकल्पग्रस्त, पुनर्वसन, पूरग्रस्त शासनाच्या उपक्रमानुसार प्राप्त होणाऱ्या प्रकरणी झोनिंग फीडबॅक व गावठाण विस्तारांचे रेखांकन करणे, माननीय जिल्हाधिकारी यांना अहवाल तयार करून वरिष्ठांकडे सादर करणे, काही प्रकरणी स्थळ पाहणी करून त्यानुसार अभिप्राय देणे हे तुमचं काम असणार आहे. आणखी काय आहे, मूल्य दर तक्ते ज्याला म्हणतो व्हॅल्युएशन टेबल, तो व्हॅल्युएशन टेबल मूल्य विभागानुसार नकाशे तयार करणे, विकास योजना, प्रादेशिक योजना, नगर रचना योजना तयार करणे, कामासंबंधित विभागाकडून आवश्यक ती माहिती एकत्रित करणे. पुढचं 9 नंबरची ड्युटी आणखी काय राहणार आहे, विकास योजना, प्रादेशिक योजना आणि नगर रचना योजना कामे प्रत्यक्ष जागेवर म्हणजे ऑन फील्ड जाऊन सर्वेक्षण करून उपलब्ध महसुली गावं नकाशानुसार आधारभूत नकाशा ज्याला म्हणतो बेस मॅप तयार करणे, विद्यमान व प्रस्तावित भूवापर म्हणजे एक्झिस्टिंग लँड यूज नकाशे तयार करणे आणि पर्पज लँड यूज इत्यादी. तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं करायच्या आहेत. दहावं काम असणार आहे, कार्यालयात प्राप्त झालेल्या अर्जास अनुसरून भाग नकाशे, झोन दाखले, सनद बी फॉर्म इत्यादी अर्जदारांना पुरवणे. जे कोणी अर्ज करतील त्यांना त्या संबंधीची माहिती देणं. पुढे विकास योजना, प्रादेशिक योजनेसाठी लागणारे गाव नकाशे, नगर भूमापन नकाशे उपलब्ध करून ते जोडून बेस मॅप तयार करणे. तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं कराव्या लागतील. पुढचं 13 नंबरचं काम, प्रारूप निवाडा छाननी प्रस्ताव प्राप्त झाल्यावर सेल्स प्लॅन तयार करणे आणि त्या कामी संबंधित विभागाकडून नोंदणीकृत खरेदी विक्री व्यवहार प्राप्त करून घेणे. पुढचं 14 नंबरचं काम राहणार आहे तुमचं, विकास योजना, प्रादेशिक योजना तयार झाल्यानंतर त्यांचे सादरीकरण करण्यासाठी PPT slides तयार करणे. म्हणजे काय, एक प्रेझेंटेशन, ज्या पद्धतीने आता आपण तुमच्या समोर प्रेझेंटेशन करत आहोत त्याच पद्धतीने तुम्हाला प्रेझेंटेशन करायचं तुमच्या कामाचं. कलम 31(1) EP मंजुरींचे फेरबदल नकाशांवर दर्शवून तसे नकाशे विहित मार्गाने पाठवण्याकरता तयार करणे. 16 नंबरचं GIS नुसार संगणकावर विकास योजना, प्रादेशिक योजनांचे संपूर्ण परिपूर्ण नकाशे तयार करणे व तपासून ते सहाय्यक आरेखकास मदत करणे. माहिती अधिकार नियम 2005 संबंधित कार्यालयाची व इतर कार्यालयाची माहिती संकलित करून वरिष्ठांना सादर करणे. जो कोणी RTI टाकतो वेगवेगळ्या गोष्टींच्या संदर्भातली, तर ती माहितीसाठी इथं जे काय होतं तर तो तुम्हाला इथं वरिष्ठांना मदत करावी लागते. तर अशा पद्धतीने आपण काय केलं, कनिष्ठ आरेखक या पदासंबंधीचे कार्य काय आहेत, याचं काम काय असणार आहे नेमकं ते आपण जाणून घेतलेलं आहे. आता आपल्याला दुसरं जाणून घ्यायचं ते म्हणजे अनुरेखक या पदाविषयीची माहिती. चला तर आता आपण अनुरेखक विषयी माहिती पाहूया. बघा, अनुरेखक गट क संवर्गाचे कार्य व जबाबदाऱ्या पुढील प्रमाणे नमूद करण्यात येत आहे. पहिलं काम असणार आहे विकास योजना, प्रादेशिक योजनेचे भाग नकाशे तयार करणे आणि अर्जदारांच्या मागणीनुसार ते पुरवणे. दुसरं, कार्यालयातील सततच्या वापरामुळे जीर्ण झालेल्या नकाशावरून त्याच्या प्रती ऑटोकॅड मध्ये तयार करणे, काही नकाशे चिटकवून घेणे, वाचन करण्यास सुलभ होईल याची दक्षता घेणे. तुम्हाला माहिती आहे कुठलाही नकाशा एका वेळेनंतर खराब होऊन जातो, त्याची शाई निघून जाते, कधी कागद खराब होऊन जातो, तोच नकाशा ऑटोकॅड मध्ये काढायचा, म्हणून तुम्हाला ऑटोकॅड हे सॉफ्टवेअर जे आहे तर ते आलं पाहिजे. पुढे ऑटोकॅड GIS प्रणालीवर नकाशे तयार करणे, म्हणूनच तुम्हाला ऑटोकॅड तिथे सांगितलेलं आहे. सह दुय्यम निबंधकाकडून नोंदणीकृत खरेदी विक्री व्यवहार संकलित करणे व त्यावरून सेल्स प्लॅन जो आहे तो तयार करणे. स्थळ पाहणीनुसार नकाशे तयार करणे. समजा एखाद्या ठिकाणी व्हिजिट दिली तर त्या व्हिजिटचा तुम्हाला संपूर्ण नकाशा तुम्हाला ऑटोकॅड मध्ये तयार करावा लागेल. माहिती अधिकार नियम 2005 च्या अनुषंगाने माहिती तयार करून वरिष्ठांना सादर करणे. ट्रेसिंगवर नकाशाच्या प्रती काढणे आणि नकाशाच्या प्रती सुरक्षित ठेवणे व अभिलेख अद्ययावत ठेवणे आणि इतर कामात वरिष्ठांना मदत करणे. तर या सगळ्या गोष्टी इथं कराव्या लागणार आहेत. तर अशा पद्धतीने आपण कनिष्ठ आरेखक आणि अनुरेखक या दोन्ही पदांसाठी नेमकं कामाचं स्वरूप काय असणार आहे याच्याविषयीची माहिती जाणून घेतलेली. तुमचं काम हे फार महत्वाचं काम असणार आहे, कारण की त्याच्यानंतरच तुमचे जे काही वरिष्ठ असतील त्यांना त्यांच्या कामात जे आहे तर ती मदत होणार आहे. एक चांगल्या दर्जाचं काम आहे, मस्त ऑफिशियल वर्क आहे, तुम्हाला ऑफिसमध्ये छान काम करताना भारी वाटेल, कारण की जास्त पब्लिक कॉन्टॅक्ट तुमचं जास्त नसणार आहे. आणि इथं तुम्हाला जे काम करायचं ते मेन टेक्नॉलॉजीमध्ये काम करायचं तुम्हाला, आणि या टेक्नॉलॉजीमध्ये जर तुम्हाला काम करायचं असेल आणि तुम्हाला वाटतं मला या विभागात काम करायचं असेल तर त्याच्यासाठी तुम्ही तुमचा अभ्यास जो आहे तर तो व्यवस्थित पद्धतीने करा आणि येणाऱ्या परीक्षेत तुमचे 100% देऊन या परीक्षेत पासून तुम्ही तुमचं हे जे पद आहे तर ते नक्की मिळवू शकता. खूप चांगली संधी आलेली आहे, अशी संधी पुन्हा किती वर्षांनी हे सांगता येणार नाही, म्हणून तुम्ही तुमच्या अभ्यासात काहीही जे आहे तर ते चुका करता कामा नये. आणि तुम्हाला वाटतं मला या माझ्या या प्रवासात एक चांगला मार्गदर्शक राबावा, माझ्यासाठी जे काही योग्य रिसोर्सेस आहेत, जे काही योग्य मटेरियल आहे तेच मला मिळावे, याच्यासाठी तुम्ही नक्कीच आपल्या Ignite Academy जे आहे तर ते निवड करू शकतात. संधी फार मोठी आहे आणि ही संधी तुम्ही जी आहे तर ती दौडू नये, हीच आमच्याकडून जी आहे तर ती अपेक्षा आहे. तुम्ही तुमचे 100% द्या. आणि जर ही बॅच जॉईन करायची असेल तर याच्यासाठी तुम्ही आपलं ignite academy हे जे प्लॅटफॉर्म आहे तर ते डाउनलोड करू शकतात, तसेच हा दिलेला नंबर आहे याला देखील तुम्ही संपर्क करू शकता. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.